घरी गेलो आणि घरी गेलो आणि सांगितलं, म्हटलं रिझल्ट आला, म्हटलं पी एस I झालो.
हम्म. हम्म.
बारावीपर्यंत शिक्षण माझं गावातच झालं.
बर.
त्यानंतर मी ठरवलेलं, तेव्हाच ठरवलेलं की spardha pariksha करायची. अधिकाऱ्यांच्या व्हिजिट असायच्या तेव्हा मी ऐकायचो फक्त की आज व्हिडिओ येणार आहेत, सीडीपीओ येणार आहेत.
हम्म. अरे वा. हम्म, हम्म, हम्म.
मग घरचे कुठेतरी म्हणायचे की तू असं साहेब झाला तर चोवीस वर्ष वय आहे, मग आपण पण तीस पार करतोय की काय, हे प्रश्न माझ्या मनात नक्कीच होते.
वय तुमचं अगदी चोवीस. हा. हा. <laughs>
घरच्यांचंही तसंच होतं की आता तू सर्व सोडून ह्या स्पर्धांच्या मागे लागला, याच्यामध्ये जर नाही झालं स्पर्धा परीक्षाही नसतील आणि शिक्षणाचा काही त्यावेळेस फायदा होणार नाही. माणसं भेटायची की जे या क्षेत्रामध्ये आहेत, किंवा मी त्यानंतर पुण्यामध्ये बऱ्याच वेळेस आलो होतो, मुलं बघायचो तर निगेटिव्ह वातावरण असायचं किंवा बऱ्यापैकी, किंवा मी बघायचो की मुलं इतके अभ्यास करतायत तर यांचं होत नाही, तर आपलं कुठं काय होणार आहे, आणि हे पुण्यासारख्या ठिकाणी येऊन अभ्यास करतायत तर मी गावात किंवा स्वतः स्वतः लायब्ररी लावून अभ्यास करून होणार आहे का, हे प्रश्न माझ्या मनात नक्कीच होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
ऑक्टोबरमध्ये मी मला डेंग्यू झालेला, मी पूर्णपणे एक महिना बेड रेस्टवरती होतो, रिव्हिजन नाही, कसला अभ्यास नाही.
हम्म, हम्म. बापरे. हम्म. हो.
त्यापूर्वी जेवढं केलं होतं त्याच फक्त रिव्हिजन.
हम्म, हम्म.
इव्हन मला आता आठवते की मेन्स होती तेव्हा मी ओ आर एस असेल किंवा टॅबलेट घेऊन पेपर लिहित होतो. माझ्यासमोर तो प्रश्न होता की जेव्हा मी सुरुवात केली होती की कोणीच नव्हतं एमपीएससी पास झालेला आसपास आपल्यामध्ये, फक्त व्हिडिओ बघायचे युट्यूबला.
हम्म. आसपास. बर. बर.
मग ते पण असं वाटायचं की ते खूप काहीतरी वेगळं करताय, आपल्याच्याने ते होतंय की नाही होतंय, हे प्रश्न सगळे मनामध्ये होते.
हा, हा.
कोणाला म्हणजे विश्वास बसत नव्हता की इतक्या कमी वयात आपण ह्याच्यामध्ये चांगलं करतोय आणि जे करतोय त्याचा आपल्याला नक्कीच आउटपुट मिळतोय.
अरे वा. हम्म. आकाशामध्ये उंच उडायचं असेल फक्त पंख असून चालत नाही, तर त्या पंखांसोबत लागते ती इच्छाशक्ती आकाशात उंच झेप घेण्याची. हा पॉडकास्ट घेण्यामागचं प्रयोजन काय होतं मुळामध्ये, की जो विद्यार्थी ग्रामीण भागामध्ये आहे, महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये आज तो तिथं भटकतो आहे आणि त्याला एक दिशा मिळत नाहीये की बाबा या spardha pariksha करायच्या आहे, स्पर्धा परीक्षामधून फौजदार व्हायचं आहे किंवा एखाद्या शासकीय सेवेमध्ये जायचं आहे, परंतु नेमकं शासकीय सेवेत जाण्यासाठी नेमकं करावं काय लागतं, मग हे करावं काय लागतं हे सांगण्यासाठी ज्यांनी हे केलं आहे आणि ते करून त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे अशा यशस्वीतांचा हा प्लॅटफॉर्म आहे. या व्यासपीठावरती आपण त्यांना बोलवतो आणि त्यांच्या अनुभवाची शिदोरी ते तुमच्यासमोर खुली करतात आणि त्यातून तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतात. तर आज या पी एस I पॉडकास्टमध्ये मी स्वागत करत आहे भारत भुकल यांचं. भारतनं फक्त पी एस I हेच पद काढलेलं नाहीये, तर त्याला तलाठी असेल, जलसंपदा विभागामध्ये आहे, त्यानंतर कर सहाय्यक आहे, लिपिक आहे, अशा वेगवेगळ्या पाच पोस्ट भारतनं काढलेल्या आहेत. तर या इंटरव्ह्यूच्या सुरुवातीलाच आता जसं मी इंट्रोडक्शनलाच म्हणालो की भारतनं पाच पोस्ट काढलेल्या आहेत किंवा भारतनं या पी एस I पदी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तर आता सिलेक्शन झालेला भारत आणि सिलेक्शन होण्याआधीचा भारत, त्याच्याकडे त्याच्या घरच्यांचा बघण्याचा दृष्टिकोन, त्याच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन आणि आत्ताचा दृष्टिकोन याच्यामध्ये काय फरक पडला?
नक्कीच खूप फरक पडलाय की जेव्हा सिलेक्शनच्या अगोदर तुम्ही म्हणाल की कुठल्याही पोस्टवर जेव्हा सिलेक्शन नव्हतं तेव्हा माझ्याही मनात भरपूर शंका होत्या की आपलं सिलेक्शन होतंय नाही होतंय, एवढी स्पर्धा आहे, एवढे मुलं आहेत, मुलं इतक्या वर्षापासून करतायत, आपण तर त्या मानाने फार कमी वयात सुरुवात केली आहे, तर आप चोवीस वर्ष वय आहे, मग आपण पण तीस पार करतोय की काय, हे प्रश्न माझ्या मनात नक्कीच होते.
हा. हा. बरं. हो, हो. हम्म. हो, वय तुमचं अगदी चोवीस. हा. हा. <laughs> बर.
आणि घरच्यांचंही तसंच होतं की आत्ता तू सर्व सोडून ह्या स्पर्धांच्या मागे लागलाय, याच्यामध्ये जर नाही झालं तर स्पर्धा परीक्षाही नसतील आणि शिक्षणाचा काही त्यावेळेस फायदा होणार नाही.
हम्म, हम्म. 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 बरोबर. हम्म, हम्म.
पण जेव्हा एक एक पोस्ट निघाल्या, समजा दोन तीन जेव्हा निघाल्या दोन तलाठी पोलीस सिलेक्शन झालं.
ज्यावेळेस मध्ये सिलेक्शन झालं. हां.
त्यावेळेस मग माझा आत्मविश्वास वाढला की आपण ह्याच्यामध्ये चांगलं करतोय आणि जे करतोय त्याचं आपल्याला नक्कीच आउटपुट मिळतोय.
अरे वा. हम्म. अच्छा, बरोबर आहे. आता भारत, मला असं विचारायचं, घरची पार्श्वभूमी काय, म्हणजे आई वडील काय करतात आणि कोणत्या गाव तुझं?
अ, माझं गाव पाथर्डी तालुक्यामध्ये आलनवाडी हे छोटंसं गाव आहे, अहमदनगर जिल्हा, जो आत्ताच नाव चेंज झालं आहे अहिल्यानगर.
बर बर अहिल्यानगर.
तर त्यामध्ये माझं गाव आहे. घरी शेती आहे, पाच सहा एकर शेती आहे.
हम्म. हम्म.
आई अंगणवाडी सेविका आहे आणि वडील अ, शेतकरी आहेत.
बर, म्हणजे घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताची आहे, बरोबर आहे.
अशी पार्श्वभूमी बेताची आहे.
आई अंगणवाडी सेविका आहे, बरोबर, आणि वडील शेतीचा व्यवसाय करतात.
येस
मग या सर्व पार्श्वभूमीतून येत असताना मनामध्ये एक न्यूनगंड असतो आपल्या, की बाबा माझी आर्थिक परिस्थिती नाहीये किंवा मला कुठलीही अशी शैक्षणिक पार्श्वभूमी नाहीये, ग्रामीण भागातून मी येतोय आणि हे पुण्यासारख्या शहरामध्ये स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणारे विद्यार्थी आणि त्यांच्याशी मला स्पर्धा करायची आहे किंवा त्यांच्याशी मला भिडून मला यातून यश मिळवायचं आहे, तर एक मनामध्ये न्यूनगंड येऊन जातो की हे आपल्याला होईल की नाही. तर तसा न्यूनगंड तुला पण होता का?
येस नक्कीच. मी जेव्हा स्पर्धा परीक्षेला सुरुवात केलेली, म्हणजे बारावी नंतरच मी अभ्यासाला सुरुवात केलेली.
हम्म. बर, बारावी झाली की तुला स्पर्धा परीक्षेचं वेध लागलं, कसं काय बरं?
अ, स्पर्धा परीक्षांचा वेध लागला की अगोदर जेव्हा अंगणवाडी सेविका होती, मी म्हटलं आई माझी, त्यावेळेस जेव्हा अधिकाऱ्यांच्या व्हिजिट असायच्या तेव्हा मी ऐकायचो फक्त की आज बीडीओ येणार आहेत, सीडीपीओ येणार आहेत.
हम्म. हम्म. अरे वा. हम्म हम्म हम्म.
मग घरचे कुठेतरी म्हणायचे की तू असं साहेब झाला तर तू काय नाही का म्हणजे प्रयत्न करत त्याच्यामध्ये.
हा, ते आईचे ते शब्द असतील.
आईचे शब्द होते ते.
<laughs>
मग त्यातून एक दिशा मिळाली की हे करण्यासाठी काय करावं लागतं. मग त्यानंतर मी विचार केला त्याच्याबद्दल आणि अभ्यासाला सुरुवात केली बारावी नंतरच.
बारावी झालं की तू तुला लक्षात आलं की बाबा आपण अभ्यास केला किंवा आपण जर कष्ट केलं तर ह्या आईच्या साठी जे अधिकारी तिथे तपासणी येत आहे तर त्यासारखेच आपण बोलू शकतो. आणि ही जी सगळी परिस्थिती आहे की बाबा ही जी आर्थिक परिस्थिती असेल किंवा सामाजिक परिस्थिती असेल ही बदलू शकते, बरोबर.
बिलकुल.
कारण हे यश असं आहे स्पर्धा परीक्षेतून मिळणार, यातून तुम्हाला सगळ्या स्तरातून तुमची पूर्ण पार्श्वभूमी चेंज होऊ शकते की ज्या परिस्थितीत तुम्ही चाललाय आज किंवा समाज ज्या दृष्टिकोनातून तुमच्याकडे पाहतो ते बदलण्याची ताकद या स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये नक्कीच आहे, बरोबर.
नक्की सर.
कारण ते आता अनुभवत असाल, आता काय परिस्थिती
आत्ता परिस्थिती जेव्हा पहिल्यांदा माझ्या हातात पोस्ट आली तलाठी, त्यानंतर तुम्ही सांगितलं क्लर्क, महसूल सहाय्यक, जलसंपदा, एकामागून एक पोस्ट.
आहे? हो हो निघत गेल्या.
म्हणजे कोणाला म्हणजे विश्वास बसत नव्हता की इतक्या कमी वयात, म्हणजे spardha pariksha म्हटलं की मग सहा सहा वर्ष जाणार
हा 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 सहा सहा सात सात वर्ष अभ्यास किंवा आज बरेच गैरसमज आता पसरलेले आहे.
बरेच, की एवढी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये खेड्यातली मुलं टिकत नाही किंवा आसपास तर कोणी आपलं यश मिळवलेलं नसतं.
खूप कठीण आहे, खेड्यातली मुलं टिकत नाही. बरोबर बरोबर.
माझ्यासमोर तो प्रश्न होता की जेव्हा मी सुरुवात केली होती की कोणीच नव्हतं एमपीएससी पास झालेला आसपास आपल्यामध्ये, फक्त व्हिडिओ बघायचे युट्यूबला.
हम्म. आसपास. बर बरं.
मग ते पण असं वाटायचं की ते खूप काहीतरी वेगळं करताय, आपल्याच्याने ते होतंय की नाही होतंय, हे प्रश्न सगळे मनामध्ये होते.
हा हा तो न्यूनगंड होताच.
तो न्यूनगंड होता. पण त्यानंतर जसं एकावर एक पोस्ट निघत गेला तर माझाही कॉन्फिडन्स वाढला आणि माझे जे अवतीभोवतीचे माणसं आहेत त्यांचा पण कॉन्फिडन्स नक्कीच वाढलेला आहे, विश्वास वाढला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. विश्वास तुझ्यावर वाढला की बाबा हा करतोय आणि हा चांगला करतोय.
बरोबर.
नक्कीच, खरंच आहे. आणि हा यशाचा आलेख असाच उंचावत जावा ह्याच्या आमच्या इन्फिनिटीच्या आणि आमच्या सगळ्या टीमच्या तुला शुभेच्छा असणार आहेत.
धन्यवाद.
आणि आता मुद्दा येतो ज्यावेळेस तू बारावी अकरावी बारावी तुझं कुठपर्यंत झालं? दहावीचं पर्यंत सगळं प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
अ, बारावीपर्यंत शिक्षण माझं गावातच झालं.
बर.
त्यानंतर मी ठरवलेलं, तेव्हाच ठरवलेलं की स्पर्धा परीक्षा करायची म्हणून मी शेजारच्या तालुक्यामध्ये बी कॉम
बर. बी कॉमला ऍडमिशन घेतलं आणि तू स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू ठेवला.
कारण म्हटलं spardha pariksha by side by side.
बरोबर. अच्छा, मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना खरं खरं तर ह्या त्या अभिमन्यूसारखी तुझी अवस्था असणार आहे किंवा चक्रव्यूहामध्ये तर पडलाय, पण त्यातून बाहेर कसं पडायचं किंवा हे स्पर्धा परीक्षांचं हे वेगवेगळ्या विषयांचं हे जवंजाळ आहे किंवा स्पर्धा मोठी आहे की आज अशा चर्चा येतात की आता तलाठी ज्यामध्ये तुझं सिलेक्शन झालं, जागा मला वाटतं चार हजारच्या पेक्षा जास्त होत्या, पण अर्ज हे सुद्धा महाराष्ट्रभरातून काहीतरी सतरा लाख अर्ज चार हजार जागांसाठी आले होते, म्हणजे सतरा लाखातून तुझं सिलेक्शन झालेलं आहे.
बिलकुल. सेहेचाळीस अर्ज. बिलकुल. हो,
म्हणजे हे स्पर्धा हे दडपण अंगावरती यायचं का?
बिलकुल यायचं स्पर्धा परीक्षांचं दडपण.
हा हम्म
त्यामध्ये असं होतं की कधी कधी प्रश्न पडायचा की शाळेमध्ये म्हणजे मी एक चांगला विद्यार्थी होतो की दुसऱ्या क्षेत्रात पडलो असतो तरी पण तिथे यश मिळवलं असतं, आणि आपण ते सगळं सोडून स्पर्धा परीक्षामध्ये पडतोय, जे की जिथे की यशाची शाश्वती तुम्हाला कधी नसते.
हुशार म्हणजे बरोबर. हम्म हम्म मृगजळासारखं आहे, त्याच्या मागे धावणे.
नक्कीच.
बरोबर.
किंवा जेव्हा कोणी मिळाय म्हणजे जेव्हा माणसं भेटायची की जे या क्षेत्रामध्ये आहेत, किंवा मी त्यानंतर पुण्यामध्ये बऱ्याच वेळेस आलो होतो, बारावी नंतर एकदा आलो होतो, त्यानंतर पण येत राहतो.
हम्म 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 हम्म
मुलं बघायचो तर निगेटिव्ह वातावरण असायचं किंवा बऱ्यापैकी, किंवा मी बघायचो की मुलं इतके अभ्यास करतायत तरी यांचं होत नाही, तर आपलं कुठं काय होणार आहे, आणि हे पुण्यासारखं ठिकाणी येऊन अभ्यास करतायत, तर मी गावात किंवा स्वतः स्वतः लायब्ररी लावून अभ्यास करून होणार आहे का, हे प्रश्न माझ्या मनात नक्कीच होते.
हम्म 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 त्याच्यावरती कशी मात केली?
त्याच्यानंतर खरं तर पहिल्यांदा काय झालं, दोन हजार एकोणीसला सुरुवात केली अभ्यासाला.
हम्म हम्म हम्म
पहिल्यांदा दोन हजार एकवीसची गट क ची माझी प्रिलिम्स निघालेली, पण त्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन पूर्ण नव्हतं, त्यामुळे मग तो मला मेन्सचा अटेम्प्ट देता आला नाही.
बर. अच्छा. हा. हम्म हम्म
तिथे मात्र आत्मविश्वास आला होता की आपण प्रिलिम्स काढतोय की दोन चार लाख मुलांमधून आपण एक पाच सहा हजार मुलांमध्ये आत्ता येतोय.
काढतोय तर आपण नक्कीच काय येऊ शकतो. हम्म हम्म
त्यानंतर पुन्हा दोन हजार बावीसची प्रिलिम्स ग्रुप सीची पुन्हा निघाली, पण त्यावेळेस माझं टायपिंग कम्प्लीट झालेलं नव्हतं, म्हणून मला त्याची मेन्स देता आली नाही.
हम्म बर बर. हा देता आली. अच्छा.
मग तो एक विश्वास वाढला.
हम्म की मेन्स सुद्धा आपण क्रॅक करू शकतो. म्हणजे प्रीच होते, मेन्स होते.
मेन्स हम्म
यामध्ये तू बारावी पासून अभ्यास सुरुवात केली, तर अभ्यास करत असताना हे जे परीक्षेचे स्वरूप आहे एमपीएससीचं, खास करून गट ब आणि गट क चं, या परीक्षेच्या स्वरूपामध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा यांना अनन्यसाधारण असं महत्व आहे.
येस सर.
पूर्व परीक्षा ही खरं तर चॅलेंजिंग आहे, त्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, त्यानंतर पर्यावरण, चालू घडामोडी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळे अभ्यास विषय आहेत. आणि मग हे अभ्यास विषयांशी तुझी मैत्री कशी झाली किंवा या विषयांना तू टॅकल कसं केलं? वन बाय वन जर सांगत गेलं तर अजून जे बघणारे आहेत त्यांना फायदा होईल.
तर समजा जीएसचे विषय मी अभ्यासाची जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा म्हणजे खरं तर मला बुकलिस्ट सुद्धा माहित नव्हती की एवढं एवढं असतं.
हम्म हम्म हम्म
फक्त मला एवढं माहित होतं की स्टेट बोर्ड वाचायला लागतं, आणि सुरुवात मी सुरुवातीला पोलीस भरतीचा पण अभ्यास केलेला.
अच्छा. हा. अरे वा.
मग त्यावेळेस तात्याचा ठोकळा आणि स्टेट बोर्ड, सुरुवातीला दोन वर्ष मी फक्त एवढंच केलं.
हम्म. हम्म. बरं.
मग त्यापुढे काही म्हणजे बघितलंच नाही, माहीत नव्हतं खरं तर, म्हणजे की हे करावं लागेल किंवा सुरुवातीला आपण म्हणू शकतो ओव्हर कॉन्फिडन्स पण असतो, तो पण त्यामध्ये असू शकतो असं मला वाटतं.
सुच बघितलं नाही, माहित पण नव्हतं आणि हा, हा. अच्छा. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि मी त्याकडे लक्ष दिलं नाही किंवा क्वेश्चन सेट बघणं, पी वाय क्यू आपण म्हणतो किंवा टेस्ट सिरीज सोडवणं, हे असं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त एक दिशाहीनपणे पण करत होतो, पण त्याच्यामध्ये कुठली दिशा नव्हती, दिशा नव्हती.
हम्म. एक सुनिश्चित अशी दिशा नाही. मग ती कशी मिळाली?
दोन हजार एकवीसला जेव्हा कोरोनानंतर सारथीकडून फॉर्म भरून घेतले जात होते स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी, त्यावेळेस मी तिथे फॉर्म भरलेला, त्यामध्ये सिलेक्शन झालं.
हम्म. हा, हा. स्पर्धा परीक्षांचा. हा. हम्म.
त्यामध्ये त्यांच्याकडून योग्य दिशा मिळाली, म्हणजे क्लासेस झाले सगळे, सगळ्या विषय ऑनलाईन बॅच मिळाली, ती पण मी घर घरी बसूनच केली, म्हणजे कुठेही न जाता घरी बसून केली.
ऑनलाईन बॅच मिळाली. हा, ऑनलाईन बॅच. हो.
आणि त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीचा मला ती कंप्लीट झाली.
हम्म.
त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीला मी ॲडमिशन घेतलं, दोन हजार बावीसची बॅच केली आणि त्यानंतर कुठलाही क्लास लावला नाही, त्याच बेसवरती तिथून पुढचा सर्व अभ्यास केला.
हो, हो, हो. अभ्यास चालू आहे.
तिथून मला खरं तर एक चांगली दिशा मिळाली असं म्हणेन मी.
बरोबर. खरं तर स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शकांचं महत्व हे कितपत आहे हे तुला त्यावेळेस लक्षात आलं असेल की आता त्या बॅचमध्ये आता माझ्यासारखे शिक्षक किंवा माझ्यासोबत रेवण सर होते, त्यानंतर उदय कदम सर होते, नागेश शिंदे सर होते, त्यानंतर बरेच आपली ही शिक्षक मंडळी ही त्या फ्लोमध्ये तुझ्या त्यांच्या एक कळालं किंवा स्पर्धा परीक्षेमधला हे अशा अशा पद्धतीने शिकवतात किंवा बुक लिस्ट असेल, काय ह्या विषयासाठी काय वाचलं पाहिजे, नेमकं कोणत्या नोट्स प्रिपेअर केल्या पाहिजेत, पीवायक्यू कसे केले पाहिजेत, ह्या बाबतीमध्ये नेमकं कशी मदत झाली आणि काय पुढची दिशा राहिली त्याच्यामध्ये?
महत्व नक्कीच नक्कीच, बरोबर, हम्म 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 बरोबर बरोबर. खरं तर यामध्ये तुमचंच योगदान मला फार म्हणजे महत्वाचं आहे यशामध्ये, की मी त्यानंतर नेहमी तुमच्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये होतो.
हो हो.
त्यानंतर तुमच्याकडून बुकलिस्ट खरं तर तुम्हीच मला बनवून दिली होती सर्व सुरुवातीच्या टप्प्यामध्ये.
हा, त्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बरोबर.
ते सगळे बुक्स मी जेव्हा घेतले आणि question paper P Y Q आणि ते बुकलिस्ट जेव्हा कम्पेअर केलं तेव्हा वाटायला की याच्या बाहेर काही जातच नाही, आपण एवढं केलं तर नक्कीच आपण याच्यामध्ये चांगला स्कोअर मिळवू शकतो.
हा. हम्म. हम्म. हा, बरोबर. येस, करेक्ट करेक्ट आहे.
कारण विदाऊट बुकलिस्ट मी जवळ असायचो अगदी कट ऑफच्या, पण कट ऑफच्या कधी पुढे गेलो नाही.
हा हा. अच्छा,
पण जेव्हा ते प्रिपेअर केलं सर्व, त्यातून आत्मविश्वास आला होता की आपण नक्कीच याच्यामध्ये यश मिळवू शकतो.
बरोबर, करेक्ट आहे. आता थोडंसं म्हणजे हा विषय निघालाच आहे तर मला सांगायला आवडेल तुम्हाला सगळ्यांना की भारत हा त्या सारथी मार्फत स्पॉन्सर झालेल्या ऑनलाईन बॅचचा एक गुणी विद्यार्थी. म्हणजे गुणी असं का म्हणायचंय आम्हाला, कारण ज्यावेळेस लेक्चरला मी जायचो, लेक्चर तिथे घ्यायचो, त्यावेळेस तो त्याची इन्व्हॉल्वमेंट त्या सगळ्या मुलांमध्ये जवळजवळ हजारापेक्षा जास्त विद्यार्थी त्या ऑनलाईन बॅचला होते आणि ते सिरियसली करणारे काही बोटावर मोजके करणे विद्यार्थी होते.
नक्कीच ऑनलाईन असायची.
त्यामध्ये भारत एक होता की कमेंट करणं, प्रत्येक ह्याला प्रतिसाद देणं, त्यानंतर ज्यावेळेस आम्ही टेस्ट कंडक्ट करायचो त्या टेस्टला सिरियसली घेणं, त्यानंतर प्रत्येक वेळी व्यक्तिगत संपर्क साधून त्याच्या अडचणी आम्हाला विचारणं की सर मला हे नाही समजलं की मी इथं काय करायला पाहिजे, मला ही अडचण येत आहे, अशा पद्धतीनं प्रत्येक वेळोवेळी त्यानं संपर्क साधला आणि वेळोवेळी आम्ही सुद्धा त्याला म्हणजे आमच्या परीनं त्याला मार्गदर्शन करत गेलो. आम्ही सगळे शिक्षक वृंद असेल आणि मग त्यातून एक एकलव्यासारखा हा असणारा भारत जो ऑनलाईन पद्धतीनं घरी बसून अभ्यास करायचा, आणि तिथूनच तो त्या त्याच्या प्रश्नांची उत्तर आमच्या माध्यमातून मिळवायचा आणि त्यातून हे आज आपल्याला यश जे दिसतंय, बघायला मिळतंय, ते मिळतंय. म्हणजे मला सांगायचा मुद्दा हा आहे की बाबा तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असताना स्पर्धा परीक्षामध्ये एक ॲव्हरेज स्कोर येतो सगळ्यांचाच.
बरोबर.
ॲव्हरेज स्कोर कुणीही साधारण व्यक्तीने जरी परीक्षा दिली तरी शंभर पैकी चाळीस मार्क त्यालाही मिळतात, पण स्पर्धा जी असते ती चाळीस मार्कांच्या पुढून खरी स्पर्धा असते.
नाही.
तिथून पुढचा एक एक मार्क हा फार महत्वाचा होत जातो, कारण ज्यावेळेस कट ऑफ लागतो पंचेचाळीस सेहेचाळीस, त्या सहा मार्कांमध्येच हे सगळे विद्यार्थी असतात आणि सेहेचाळीसच्या पुढे असणारे जे विद्यार्थी असतात ते मात्र भारतासारखे असतात की त्या सांगितलेल्या मार्गावरती टू the point जाऊन अभ्यास केला, टू the point जाऊन सगळ्या गोष्टी फॉलो केल्या आणि त्यातून मग ते यश त्यांना साध्य होतं. आता पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये आपण बोललो, बऱ्यापैकी बोललो. आता हे सगळे तू करत होतास की ते पीवाय क्यूचं महत्व तू सांगितलं, त्यानंतर टेस्ट सिरीजचं महत्व तू सांगितलं, त्यातून प्रत्येक प्रिलिम्सला तू क्रॅक करत गेला होतास. मेनच्या बाबतीमध्ये काय सांगशील?
जेव्हा प्रिलिम्सचा विषय म्हणजे रिझल्ट लागला त्यावेळी मनामध्ये भीती होती की आता जी एस तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला मराठी करायचं आहे, इंग्लिश करायचं आहे, काही कायदे आहेत ते करायचे आहेत आणि तिथे ॲव्हरेज स्कोर मिळून फायदा नाही, तिथं तुम्हाला टॉपचे जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये यायचं आहे.
हम्म मराठी आहे. हम्म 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 मेरिट मध्ये. हम्म बरोबर.
तो प्रश्न माझ्यामध्ये होता.
हम्म
मग मी नेहमी इन्फिनिटी अकॅडमीला मी नेहमी संपर्क करायचो, म्हणजे तुम्हालाच संपर्क करायचो, आपण बसायचो, सर्व सॉर्ट आउट करायचो.
हम्म <laughs> हो हो
किमान दोन तीन महिन्यातून मी एक जो व्हिजिट आहे इन्फिनिटी अकॅडमीला मी नक्की द्यायचो आणि सर मला जसं मार्गदर्शन करतील तसं मी पुढील शेड्यूल करायचो.
हा
त्यातून मला काय व्हायचं की जी आपल्या मनामध्ये अनिश्चितता असते की कसं करू, आपण स्वतःही करू शकतो, पण जी घुसमट असते मनामध्ये, होईल का नाही, बरं हे बरोबर आहे का, दुसरं काय ऑप्शन आहे का, ते सर्व प्रश्न माझ्या सरांच्या माध्यमातून नेहमी सुटायचे आणि जेवढं सांगितलंय तेवढ्यावरतीच फोकस करायचो.
हम्म हम्म बरोबर.
त्यातून जो वेळ वाया जातो आपलं सगळं सर्च करण्यामध्ये किंवा दुसरे बुकलिस्ट शोधण्यामध्ये किंवा वेगवेगळे सोर्सेस असतात, मी नेमकं करायचं कुठून, सोर्सेस तर भरपूर आहेत.
हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म.
एक आपण ठरवायचे जे काय म्हणू शकतो आपण की जे गरजेचे आहेत आणि sufficient आहेत, to the point ते.
गरजेनुसारच टू the point जाणं. हा, to the point जाणं. मला एक गोष्ट या ठिकाणी आठवली, तो आता बरं झालं म्हणजे तो असाच आला होता आणि त्या याच टेबलवरती मला वाटतं Nirmal Kumar Bhosale, P S I rank two, बरोबर, त्यांना आपण भेटलो आणि मी तुझी त्यांची व्हिजिट घालून दिली आणि तो प्लॅन बहुतेक त्यावेळेस आपला ठरला की बाबा मेन्ससाठी आपल्याला कशा पद्धतीने जायचं आहे आणि आज आपण पी एस I पॉडकास्टमध्ये तुझी मुलाखत घेतोय.
हाच. Yes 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 बरोबर, त्याच वेळेस.
तर निर्मल सरांसारखे सुद्धा मेंटॉर आपल्याला या टप्प्यांवरती महत्वाचे ठरतात की ज्यांनी यश मिळवलेलं आहे पूर्वी, त्यांच्या संपर्कामध्ये तुम्ही राहणं, त्यांच्याकडून तुम्ही तुमचे काही ज्या समस्या आहेत किंवा तुमचे डाऊट्स आहेत ते डाऊट्स वेळच्या वेळी क्लिअर करून घेणं आणि त्यासाठी ती इंटेन्सिटी सगळ्यात महत्वाचं. मला अभिनंदन, आमचं कौतुक म्हणजे ह्या करतोय म्हणून ठीक आहे, पण मला खरं तुझं कौतुक करावं असं वाटतं की ही इंटेन्सिटी तू दाखवली वेळच्या वेळी.
की ती तडप तुझ्यामध्ये होती की मला तिथे जायचंय, मला माझ्या प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडनं जाणून घ्यायची आहेत, ते जाणकार आहेत, मग ते जाणकार कुणीही असू शकतात, मग त्यांच्याकडे तुम्ही जावा, त्यांच्याकडून तुमच्या त्या शंकांचं, तुमच्याला पडणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांचं, ते अभ्यासात त्या अभ्यासातले असतात, अभ्यासाव्यतिरिक्तचे असतात, आणि मग त्यावरती ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि त्यातून हा यशाचा मार्ग खरं तर सुकर होतो असं म्हणता येईल.
ते
आणि निर्मल सरांची आठवण आपण या प्लॅटफॉर्मवर, कारण पी एस I podcast हा प्लॅटफॉर्मच त्यांच्या त्या मुलाखतीतून सुरू झालेला होता आणि त्यातूनच बघा म्हणजे किती एक दुर्मिळ योगायोग म्हणता येईल.
नक्कीच.
आणि खरं तर एक फलित ह्या पी एस I podcast सुरू करण्यामागचं फलित आज आपल्यासमोर आहे की हे जिथून इन्स्पिरेशन घेऊन आज एक त्यात इन्स्पिरेशन घेतल्याच विद्यार्थी आज पी एस I पॉडकास्टमध्ये मुलाखत देतोय. आणि ऐकून आनंद वाटतोय आणि करताना सुद्धा आनंद वाटतोय ही मुलाखत. परत आता पुढे जायचंय मला भारत. मेनच्या बाबतीमध्ये तू केलं की ज्या पद्धतीने सगळे मराठी असेल, इंग्लिश असेल, या सगळ्या विषयांना टॅकल केलं, मेन्समध्ये चांगला किती स्कोर आला तुझा
मला मेन्समध्ये दोनशे चोपन्न स्कोर होता.
आणि टार्गेट काय सेट केलेलं होतं?
टार्गेट टू सिक्स्टीच्या वरती जायचं होतं माझं, पण त्यामध्ये असं होतं की मेन्स होती पाच नोव्हेंबरला आणि ऑक्टोबरमध्ये मी मला डेंग्यू झालेला.
बरं. हम्म.
मी पूर्णपणे एक महिना बेड रेस्टवरती होतो.
हम्म, हम्म, हम्म. बापरे. हम्म.
रिव्हिजन नाही, कसला अभ्यास नाही.
हो, करेक्ट.
त्यापूर्वी जेवढं केलं होतं त्याच फक्त रिव्हिजन.
हम्म,
इव्हन मला आत्ता आठवते की मेन्स होती तेव्हा मी ओ आर एस असेल किंवा टॅबलेट घेऊन पेपर लिहित होतो, एवढी परिस्थिती माझी तेव्हा गंभीर होती.
हम्म. हम्म. बापरे.
त्यामुळे खरं तर कुठेतरी स्कोर हा कमी झाला.
हम्म. तर इम्पॅक्ट होत असतो.
इम्पॅक्ट नक्कीच एक महिन्याचा, म्हणजे ज्या आपला पीक पॉईंट असतो तिथे की आपण सर्व रिव्हिजन करायचं असतं, सगळं सॉर्ट आउट करायचं असतं, तो वेळ माझा पूर्णपणे वाया गेला.
हम्म. हम्म. बरोबर,
त्याच्यामुळे कुठेतरी स्कोर हा कमी आला.
थोडासा कमी झाला, ठीक आहे. म्हणजे लक्षात घ्या की अभ्यास करत असताना या पण गोष्टी आहेत, तुमचं आरोग्य आहे, तुमचं बाकीच्या सराउंडिंगमध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्याला सुद्धा तुम्हाला टॅकल करता आलं पाहिजे. म्हणजे डेंग्यू होऊन सुद्धा ती चिकाटी सोडली नाही, एक एक्सक्यूज देऊ शकला असता की आता नाही मेन्स देणारच नाही, असं पण करणारे विद्यार्थी मला पाहायला मिळतात, परंतु एक्सक्यूज न देता तो भिडला आणि भिडला त्यामुळे तो जिंकला, लक्षात घ्या. तर त्या सगळ्या परिस्थितीतून तू मेन्स दिली, मेन्सला चांगला स्कोअर पण आला. ज्यावेळेस की आली त्यावेळेस तुला कळालं असेल की आपला स्कोअर पण आता कुठेतरी कॉम्पिटेबल आहे आणि आपण फिजिकलसाठी पात्र होऊ शकतो.
येस
फिजिकल हा तुझ्यासाठी काही टास्क होता का? कारण बघायला गेलं तर तू तसं म्हणजे फिजिकलचा म्हणजे करणारी पोलीस भरतीची तयारी तू सुरुवातीच्या टप्प्यामध्ये केलेली होती, त्यावेळेस तू काहीतरी फिजिकल त्यावेळेस केलेलं असणार, त्याचा काय बेनिफिट झाला किंवा काय अडचण वाटली का तुला?
येस बरोबर. हो, खूप बेनिफिट झाला. म्हणजे मी पोलीस भरतीचं जेव्हा प्रॅक्टिस करत होतो त्यापेक्षा पी एस आयचं ग्राउंड हे थोडंसं सॉफ्ट असतं, कमी असतं.
हम्म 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 हो, सॉफ्ट आहे, बरोबर. टार्गेट थोडीशी कमी आहे.
त्यानंतर आता त्यानंतर जॉब लागला होता जेव्हा फिजिकल फिजिकलची आपण तयारी करतोय.
हम्म हम्म त्यावेळेस तलाठी म्हणून तुझं
फिजिकल झालं डिसेंबर डिसेंबरमध्ये फिजिकलची टेस्ट झाली होती.
हम्म हम्म हम्म.
त्यामध्ये फक्त एक महिना एक महिन्याची प्रॅक्टिस केली आणि फिजिकलमध्ये मला अठ्ठ्याहत्तर मार्क होते.
अच्छा, आणि एक महिना प्रॅक्टिस ती कुठे केली आणि अ, कश कोणाचे मार्गदर्शन घेतलं किंवा कशा पद्धतीने केली?
मी मागील जॉ ऑगस्टमध्ये जॉईन झालो होतो शेवगाव तालुक्यामध्ये तलाठी म्हणून.
हम्म. तलाठी म्हणून.
तर तिथेच मग ग्राउंड होतं.
हम्म.
मार्गदर्शन खरं तर घेतलं नाही मी कोणाचं, की तिथं मला कॉन्फिडन्स होता की पोलीस भरतीचं आपण केलेलं आहे ग्राउंड,
हम्म, हम्म. की पोलीस भरतीचा पार्श्वभूमी आहे, गोळाफेक असेल, रनिंग असेल, लॉंग जंप असेल, पुलअप्स असतील.
येस, सगळ्या गोष्टी, येस.
बरोबर आहे.
त्यामुळे मी सेल्फ केलं सगळं.
हम्म.
त्यानंतर आणि त्यात पण असं झालं की ग्राउंड होतं माझं चोवीस बावीस डिसेंबरला आणि त्यामध्ये ट्रेनिंग लागली तलाठीची नाशिकला.
हम्म, हम्म. <laughs> बरं.
मग तिकडे पूर्ण बिझी शेड्यूल असणार होतं. मग जाऊ का नको, ट्रेनिंगला जाऊ का नको की ट्रेनिंग स्किप करू, पोस्टपोन करू आणि अगोदर ग्राउंडची तयारी करू.
हम्म. हा. हम्म.
पण त्यामध्ये म्हणजे लकी ठरलो मी त्यामध्ये की अजून दोन तीन मुलं होती माझ्यासोबत की जे सेम तिथे येणार होती.
अच्छा, सिच्युएशन मध्ये. हा.
मग आम्ही कॉन्टॅक्ट केलं की आपण करू शकतो का तिथे.
हम्म, हम्म, हम्म. ग्राउंड करू शकतो.
नक्कीच म्हणले तिथं ग्राउंड आहे, सगळं अवेलेबल आहे.
हो,
तर आम्ही ते तिघांनी मिळून एकत्र केलं तिघ आणि
तिथं ग्राउंड केलं. अच्छा, आणि तुमचं तिघांचं टार्गेट सेम होतं, त्यातून तुम्हाला अजून फायदा झाला असेल किंवा त्यांना पण काही गोष्टी तुम्ही शेअर केल्या एकमेकांना असतील ग्राउंडच्या, आणि त्यात एक सोबत असलेला बेनिफिट नक्कीच होतो.
येस, हो
हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की एकट्यानं करण्यापेक्षा हे ग्राउंडचा जो प्रकार आहे याच्यामध्ये तुमच्यासोबत कोणीतरी असलं, जाणकार असलं तर अजून त्यात फायदा होतो.
नक्कीच.
बरोबर. मग ज्यावेळेस ऍक्च्युअल ग्राउंड होतं त्या दिवशी काय घडलं ग्राउंडवरती?
ग्राउंड इतकी घाई होती म्हणजे ग्राउंडच्या दिवशी मी आदल्या दिवशी रात्री निघलो नाशिकमधून मुंबईला, नवी मुंबईला ग्राउंड होता, ट्रेनिंग होतं माझं, त्यामुळे तिथं सुट्टी टाकू शकत नव्हतो.
जॉब करून. हा हा.
ते कम्प्लीट केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मला वाटतं मी चार वाजता निघलो तिथनं नाशिकवरनं.
हम्म. हम्म, हम्म.
तर मी पनवेलमध्ये राहणार होतो बहिणीकडे. तर रात्री बारा वाजता मी ठाण्याला पोहोचलो आणि घरी यायला मला त्या दिवशी वाजलेले एक एक वाजता रात्री आलो आणि पहाटे चारला उठून परत मी नवी मुंबईच्या ग्राउंडला होतो.
हम्म. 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 अरे वा.
म्हणजे आराम पण तिथे झालेला नव्हता, पण कॉन्फिडन्स होता की आपण हे करू शकतो, आपण जे केलंय त्यातून एक तो कॉन्फिडन्स होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
त्यामध्ये क्वालिफाईंग होता.
आणि ग्राउंड आता क्वालिफाईंग होतं, त्यामुळं हा ते एक टास्क होता की कारण यावेळेस तुमच्या वेळेस बरीच मुली खास करून आणि मुलं सुद्धा काही काही डिस्क्वालिफाय झाली ग्राउंडला
डिस्क्वालिफाय होण्याचं प्रमाण भरपूर होतं, कारण सत्तर मार्केट कोणालाही पडतात असं एक भावना होती मुलांमध्ये की त्यामध्ये मी बघितलं की जे मेन्सला चांगला स्कोअर आहे, म्हणजे ओपनच्या कट ऑफ मधून ते क्वालिफाय, लीड चांगली, वीस वीस पंचवीस पंचवीस मार्कांची लीड आहे, ते मुलं तिथे येऊन डिस्क्वालिफाय झाले.
होतं. हा. हा. बर बर. चांगला स्कोर आहे. लीड आहे, लीड चांगली आहे. हम्म. बर. अरे बापरे.
आणि जेव्हा मी रिटर्न येत होतो तेव्हा त्यांच्यामध्ये कुठेतरी रिग्रेट होता की आपण थोडं केलं असतं ना तर आपण पी एस I असतो.
हम्म. आज आपण अरे
म्हणजे सत्तर ऐंशी मुलं यायची, त्यातून क्वालिफाय होण्याचं प्रमाण हे वीस ते पंचवीस असायचं फार तर, त्याच्या पुढे कधीच गेलं नाही प्रमाण.
हम्म. बर. पण हे का घडलं यावेळेस असं? डिस्क्वालिफाय का झाली मुलं जास्त? तुझं काय त्याच्या मागे काही ऑब्झर्वेशन असतील?
त्यामध्ये दोन तीन कारण आहेत. एक तर काही मुलं जी होती कमी येण्याचं कारण असं होतं की ते मुलं ऑलरेडी सिलेक्ट होती काही बावीसच्या बॅचमध्ये, म्हणून ते आले नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि डिस्क्वालिफाय होण्याचं आणखी एक कारण आहे की प्रॅक्टिसच न करणं.
हम्म.
किंवा फक्त अभ्यासच करणं आणि ग्राउंडला होऊन जाईल तो
आणि क्वालिफाईंग आहे तर होऊन जाईल हा गैरसमज बाळगला त्यांनी आणि त्यातून हा घडलेला प्रकार आहे. तर तुम्हाला वॉर्न करणं, वॉर्निंग बेल आहे ही खरं तर, की इथून पुढं ज्यावेळेस तुम्ही पूर्व परीक्षा चांगली करता, मेन चांगली करता, लीड आणता वीस पंचवीस मार्कांची आणि ग्राउंडच्या बाबतीमध्ये जास्त दुर्लक्ष झालं तर हा साप सीडीचा खेळ आहे, कारण परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागते, परत पूर्व परीक्षा, परत झिरोवरती येत आहे.
पूर्ण तुम्ही झिरोवरती येत आहे परत.
करेक्ट आहे. मग ग्राउंड झालं आणि पी एस आयचा तुझा आयोगाचा पहिला तुझा मुलाखतीचा हा प्रसंग असेल, तो कसा घडला, काय त्यात झाला नेमकं मुलाखतीला वेळी?
पहिला मुलाखत माझी. मी त्यामध्ये खरं तर खूप प्रश्न होते माझे, की मुलं एवढी मॉक देतात, मी YouTubeला बघायचो एवढी मॉक देतात आणि खूप छान वाटायचं की एवढे ते भारी देत आहेत, उत्तर देतात, आपल्याला जमेल का, कधीच केलं नव्हतं ते.
हां. हं. उत्तर देतात. हां, हां. बरोबर. हां.
तो प्रश्न होता. मग मी काय इंटरव्ह्यूची तयारी मी फक्त दोन दिवस अगोदर केली.
बरं.
मी YouTube चालू केलं, लॅपटॉप समोर ठेवलं आणि तुमच्याही काही मुलाखती बघितल्या किंवा वेगवेगळ्या अकॅडमीच्या मुलाखती बघितल्या, लॅपटॉप समोर ठेवायचो आणि जसं काही मला प्रश्न विचारतायत असं समजून मी त्यांची उत्तर द्यायचो समोर बसून की मला बोलता येईल का.
हां. हं. हो, हो. हो, मुलाखती बघितल्या. हां, हां. असं समजून. हा खरा एकलव्य आहे <laughs> म्हणा. खरं.
मी मी दोन दिवस फक्त तीच प्रॅक्टिस केली.
बरोबर.
म्हटलं आता आपण काही वेगळं प्रिपेअर करू शकत नाही, जे आहे नॅचरल तिथे जाऊन आपल्याला फक्त रिप्रेझेंट करायचं, वेळच नव्हता.
हो. करावं लागेल, कारण वेळच नव्हता हातामध्ये त्यावेळेस. बरोबर आहे, करेक्ट आहे. आणि मग मुलाखत पॅनल समोर ज्यावेळेस तू गेला, त्या हॉलमध्ये गेला आजची मुलाखतीच्या, तिथं काय काय प्रश्न तुला विचारले आणि नेमकं कोण कोण पॅनलमध्ये होतं काय?
हम्म हम्म अगोदर तर मी खूप घाबरलेलो होतो, म्हणजे जोपर्यंत आत जातोय तोपर्यंत घाबरलेलो होतो की आता पी एस आयचे इंटरव्ह्यू बघितले होते, एवढे हार्ड असतात, काही विचारतात, म्हणजे आपल्या पोलिसिंग रिलेटेड असेल किंवा आपलं बॅकग्राऊंड असेल, कुठलाही प्रश्न येऊ शकतो, ग्रॅज्युएशन रिलेटेड असेल, फिक्स नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हो, हो, हो. काही प्रश्न जर विचारले तिथं काय म्हणजे असं फिक्स नाहीये, काही येऊ शकतो प्रश्न.
आणि असं पण होतं की आलं नाही तर काय, पण म्हटलं जाऊ द्या, जे असेल ते असेल, जाऊया, फेस करूया, जे आपण नॅचरल आहोत तेच सांगायचं, नाही येत तर नाही येत, स्पष्ट सांगून द्यायचं, सॉरी बोलायचं, जे की आपले तिथे एटिकेट्स असतात ते तर पाळावे लागतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म,
ते होतं. एंट्री केली, सर्वात पहिले त्यांनी हे घेतला, आपला बायोडाटा असतो त्याच्यामध्ये, आपले सर्व आपण जे फॉर्म भरलाय तो सर्व त्यांच्याकडे रेडी असतो.
हम्म. हम्म. हम्म.
सर्वात प्रश्न होता की कॉलेज कुठून केलंय, तर मी तयारी नव्हती केलेली काही, मी फक्त शहराचं नाव सांगून दिलं, या शहरातून केलंय.
हम्म. हम्म.
त्यांनी परत प्रश्न विचारला, हे काय सांगितलं म्हणलं तुम्ही हे, मग मी पूर्ण कॉलेजचं नाव सांगितलं की ह्या कॉलेजमधून मी शिक्षण केलंय, माझं शिक्षण बी कॉम मध्ये झालं होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हं, हं. हं.
मग त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की आता अमेरिका आपल्यावरती टॅक्स लादायचा म्हणतोय, मग त्याच्यामध्ये तुमचा हो
टॅक्सच्या बाबतीमध्ये, हां. आता ट्रम्प सरकार आल्यापासून जरा त्या टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये बरेच मोठे बदल आहेत.
तर त्यामध्ये काय होऊ शकतं आपल्याकडे, त्याचा इम्पॅक्ट भारतावरती कसा पडेल किंवा इतर देशावरती काय पडेल.
हं. हं, हं.
मी करंटमध्ये ती न्यूज वाचलेली नव्हती, पण जो अभ्यास केलेला आहे त्या बेसिसवरती मी त्याचं उत्तर देऊ शकत होतो की काय होऊ शकते.
हं. हं. हां, हां, बरोबर.
पण त्यावेळी ते मला सुचलं नाही खरं तर. मी त्यांना सांगितलं, सर मी ही न्यूज वाचली नाही, सॉरी सर, याचं मला उत्तर येत नाही, प्रामाणिकपणे सांगून दिलं.
हं, हं, हं. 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 प्रामाणिकपणे सांगून दिलं. बरं.
त्यानंतर अ, दोन मेंबर होते.
पॅनलमध्ये किती लोक होते? दोन मेंबर होते. अच्छा, हां. मग पुढचा प्रश्न काय होता?
पुढचा प्रश्न जो त्यांनी मला विचारला की काय करताय सध्या म्हणे. मी सांगितलं शेवगाव तालुक्यात मी ग्राम महसूल अधिकारी म्हणून जॉईन आहे.
हं. हं, हं.
मग तिथून तिकडे जाईल असं वाटलं होतं, पण तो तिकडे गेला नाही.
तिकडेच. हं. हं, हं.
मग शेवगाव तालुक्या म्हटलं की कुठला नगर, अहिल्यानगरचा आला.
हं, हं.
मग विचारलं की अहिल्यानगर नाव का चेंज केलं, अहिल्यानगर अहिल्यादेवी यांचा संबंध काय आहे नगरशी, मग त्यांचं जन्मस्थळ आहे त्या गोष्टी सांगितल्या, त्यांचं घराणं सांगितलं, या सगळ्या गोष्टी झाल्या.
बरोबर. नामांतर का झालं? हं, हं. हं. हं.
किंवा मग अहमदनगर कसं नाव पडलं होतं तो पण प्रश्न आला होता त्याच्या पुढे मला.
हं, हं. हं. ते मुळात अहमदनगर का दिलं होतं?
हा, त्याचा इतिहास पण विचारला, तोही व्यवस्थित सांगितला, ते झालं.
हं, बरोबर. अच्छा. ती सगळी उत्तरं तुला जमली.
हम्म.
अच्छा, आणि मग पुढे?
पुढे पुढचा प्रश्न आलेला दुसरे सर होते, मला वाटतं देशपांडे सर होते.
हं, हं.
त्यांनी विचारलं तुमचं बी कॉम आहे, म्हटलं हो सर.
हं, हं.
तर म्हटले ट्रायल बॅलन्स आणि बॅलन्स शीट ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे.
हं. हं, हं, हं.
मी पूर्ण ब्लँक झालो की मी ते केलं होतं.
हां. <chuckles>
मी म्हणजे बॅकअप प्लॅन म्हणून मी टॅली कॉमर्स करण्याचं कारणच होतं की बॅकअप प्लॅन, इकडे आपलं काय झालं नाही तर आपण ऍटलिस्ट जॉब मिळवू शकतो.
हां, हां. तर आपल्याला जर अकाउंटिंगमध्ये जॉब मिळेल सही. हां.
मग मी त्यावेळेस दोन हजार वीस ला M S C I T करतानाच टॅली करून ठेवलं होतं आणि मी शिकताना शिकवत पण होतो.
टॅलीच. हां.
सहा महिने जवळपास मी तिथे जॉब केला, कारण मला परफेक्शन आणायचं होतं त्याच्यामध्ये.
अच्छा. जॉब पण केला. बरोबर, बरोबर.
त्यावेळी सगळ्या गोष्टी कव्हर करून सुद्धा फक्त तयारी न केल्यामुळे तिथे मला सुचलं नाही.
हं.
मी म्हटलं सर मी जरा इकडे फोकस करत होतो अभ्यासाकडे, हे सर्व केलेले आहे मी, पण आत्ता मला आठवत नाही.
बापरे! हं.
सर म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही.
हं, हं, हं.
मग नंतर पोलिसिंगचे प्रश्न सुरू झाले की तुमच्या भागात गुन्हे वाढतायत तर तुम्ही काय कराल.
पोलीस दलाबद्दल. हं.
तर त्यामध्ये मला थोडीशी चांगली आयडिया होती, कारण ह्या जॉबमध्ये काय आलं की सरकारी पंच म्हणून मला दोन तीन वेळेस पोलीस स्टेशनला जाण्याचा प्रसंग आला होता.
अच्छा, हां. त्यामुळे पोलीस दलाची तिथली कार्यशैली तुम्हाला लक्षात आली, की बाबा कशा पद्धतीने पोलीस काम करतात.
थोडीशी कशा पद्धतीने काम करू शकतात. तर मी त्यांना म्हटलं की गुन्हे वाढण्याचं कारण जास्त जे आहे ते आहे की कायद्याचं ज्ञान नसणं, किंवा काय केल्यानंतर काय होऊ शकतं, किंवा जे गुन्हेगार आहेत त्याच्यामध्ये बरेचसे मुलं जे आहेत की अल्पवयीन असतात व्यक्ती, तर <coughs> त्यांना हे करणं गरजेचं.
राइट. हं. हं. हं, हं, हं. हं. म्हणजे एखादा गुन्हा केला तर त्या गुन्ह्यासाठी काय शिक्षा होऊ शकते, कोणता कायदा आहे, ह्याचं ज्ञान समाजात नसल्यामुळं गुन्हेगारी वाढू शकते. बरोबर, तुझं ऑब्झर्वेशन चांगलंच आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि मुलाखत झाल्यानंतर अ, आता कळालं म्हणजे थोडंसं असते मनामध्ये धाकधूक तरी पण असते, यश येईल का नाही, सिलेक्शन होईल का नाही.
हा, धाकधूक असतेच थोडीशी, होईल का नाही.
तर तो पी एस आयचा निकाल आला त्या दिवशी कुठं होता आणि काय परिस्थिती?
जेव्हा पी एस आयचा निकाल तेव्हा काम संपून आम्ही मित्र वगैरे होतो की जे सोबतच माझ्या तलाठी आहे त्यांच्यासोबतच होतो मी.
हम्म. हम्म.
मित्र होते, अजून सिनियर होते, त्यांच्यासोबत आम्ही जेवण करत होतो, जेवायला बसलो होतो सहज.
बरं. हम्म.
आणि त्यांनाही माहित होतं की रिझल्ट येणार आहे, पी एस आयला आहे, इंटरव्ह्यू दिला आहे.
हम्म.
आणि त्यांना तर मी अगोदर सांगितलं चोवीस तारखेला रिझल्ट येणार आहे, तेव्हा आला नव्हता.
हम्म, हम्म. हा.
त्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस डेट होती पंचवीस, सरासरी चारचा टाइम होता.
हा, हा. हा.
जेवण करत होतो, बसलो होतो.
मोबाईल घेतला, बघितलं, शेजारी मुलं बसले होते सर्व, त्यांना म्हटलं रिझल्ट आला बरं का.
हम्म. हम्म.
तिथून मग सर्व खुलले एकदम की आला, एवढ्या दिवसाचा चाललाय प्रवास, रिझल्ट आला.
<laughs> हं. हो. हं.
मग त्या दिवशी मी गाडी पण नव्हती, सर्वांच्या सोबत आलो होतो.
हां, हां, हां.
मग म्हटलं आता घरी जाऊया असंच.
हम्म.
मग मित्राची गाडी घेतली, तसंच घरी गेलो आणि घरी गेलो आणि सांगितलं, म्हटलं रिझल्ट आला, म्हटलं पी एस I झालो.
हम्म. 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 हम्म.
तर एक आनंदाचं वातावरण होतं की एवढा दिवस स्ट्रगल चालू आहे, होईल.
आईची काय प्रतिक्रिया होती?
खरं तर आईने विश्वास दाखवला होता माझ्यावरती की करतोय, पास होईल, हा अभ्यास करतोय, ह्याच्यामध्ये आहे, करल.
हम्म. हम्म. हम्म.
वडिलांना कुठेतरी असं वाटायचं की अं, कुठला का होईना जॉब बघावं, प्रायव्हेट असो काय असो, सेटल व्हावं.
कर- कर- लवकर रांकेला लागला पाहिजे मुलगा.
हो, कारण ती भूमिका होती.
कुठल्याही वडिलांची तीच भूमिका असते.
पण आई म्हणायची करतोय एमपीएससी, करू द्या, त्याचा निर्णय आहे, नाही झालं तर शिफ्ट होईल, पण जोपर्यंत त्याला करायचं आहे तोपर्यंत करू द्या, अशी प्रक्रिया होती.
हं. हम्म. हं. तवर करू द्या. पण तिचा सपोर्ट फार महत्वाचा होता. तिचा आनंद हा खरं तर म्हणजे काय म्हणजे त्या आनंदाला पारावार नसणार आहे आणि तो आनंद कशातही न मोजता येण्यासारखा आनंद असणार आहे.
सपोर्ट फार महत्वाचा. नक्कीच.
कारण तिने पण तुमच्यासोबत एक स्वप्न बघितलेलं होतं की आपला मुलगा एमपीएससी मधून अधिकारी होईल आणि अधिकारी होऊन अं, त्या समाजामध्ये नाव कमवेल अशा वगैरे बा ह्याच्यामध्ये तुमच्या स्वप्नांना तुम्ही गाठलं. त्या जसं सुरुवातीला मी म्हटलं होतं की फक्त पंख असून चालणार नाही, तर आपल्याला झेप घ्यावी लागेल. तर ही झेप घेण्याची प्रेरणा ह्या अशाच प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. या प्रयत्नांमध्ये तुम्ही आज हातभार लावला भारत येऊन, परत एकदा तुम्हाला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पुढच्या अजून ही वाटचाल इथं थांबू नये, कारण वयाच्या या टप्प्यावरती तुम्ही आहात की कमी वयामध्ये पाच सिलेक्शन तुम्हाला सिलेक्शन मिळवताय तुम्ही, म्हणजे एक एक सिलेक्शन याच्या पुढे सुद्धा पुढचा टप्पा सुद्धा तुम्ही नक्की प्लॅन करा आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक चांगलं भरभरून असं यश मिळावं यासाठी आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायम असतील.
नक्की.
Thank you so much.
Thank you.